नमस्कार, मी पांडुरंग बनसोडे, केंद्र प्रमुख, आगळगाव, तालुका बार्शी. आज जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा आगळगाव मुले मुली या दोन्हींचा संयुक्तपणे बाल आनंद बाजार या ठिकाणी भरवलेला आहे. विद्यार्थ्यांना गणिताची सूत्रे सोपी व्हावी आणि व्यवहार ज्ञान मिळावं, संख्याज्ञान मिळावं म्हणून प्रत्यक्ष अनुभव देण्यासाठी त्यांना व्यवहार ज्ञानातून आपलं अंकगणित सोपं करण्यासाठी या ठिकाणी बाल आनंद बाजार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. विद्यार्थ्यांना पुस्तकातलं गणित शिकवणं आणि प्रत्यक्ष अनुभव देणं याच्यामध्ये खूप तफावत आहे आणि म्हणून प्रत्यक्ष त्यांना नफा तोटा, खरेदी विक्री याचा प्रत्यक्ष अनुभव देण्यासाठी हा बाल आनंद बाजार मेळावा खूप उपयोगी आहे आणि हा बाल आनंद मेळावा भरवण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि सुरुवातीला आपल्याकडं जेवढं भांडवल होतं त्याच्यामध्ये कितीने वाढ झाली याचा आढावा आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याकडून घेणार आहोत आणि विद्यार्थी किती नफा झाला किंवा तोटा झाला याचाही आम्हाला उद्या अंदाज सांगणार आहेत. अशा प्रकारचा बाल आनंद बाजार मेळावा भरवण्यामुळे विद्यार्थ्याच्या व्यवहार ज्ञानामध्ये खूप बदल होतो आणि त्यांचं व्यवहार ज्ञान अगदी पक्कं होतं. म्हणून हा बाल आनंद बाजार भरवणे खूप आवश्यक आहे असं मला वाटतं. धन्यवाद.
नमस्कार, मी आज आनंदी बाजारात इडली आणि उडीद वडे आणले होते. माझे इडली आणि आप्पे आणले होते. माझी एकूण विक्री 500 रुपयांची झाली. मला आज खूप आनंद होतो. आज माझी 500 रुपयांची विक्री झाली आहे.
नमस्कार. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आगळगाव मुले व मुली या दोन्ही शाळेचा आनंदी बाजार भरलेला आहे आणि या बाजारामध्ये जवळजवळ 15 ते 20 हजाराची उलाढाल झालेली आहे व हा संक्रांतीच्या सणाचा बाजार एकदम छानपणे भरला आहे. लहान चिमुकल्या सर्व विद्यार्थ्यांनी खूप सुंदर सुंदर असे पदार्थ बनवून आणलेले आहेत. सर्व पालेभाज्या, फळभाज्या, सर्व काही एकदम उत्तमरित्या इथं आस्वाद आम्हाला घ्यायला मिळालेला आहे आणि खरंच आजचा आनंदी बाजार हा सर्व पालकांनी खूप उत्स्फूर्तपणे सहभाग देऊन आमचा साजरा झालेला आहे. धन्यवाद.
मी आज बोरे आणले होते, ते मी 200 रुपयाची विकले. मी शेतात काल गेलते, बागेतून मी बोरे आणले आले मोठे मोठे.
तर आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे आपण सगळे जमले, तर आपल्याला हे पाहायला भेटत आहे की इथं एक आनंदी बाजार भरलेला आहे, जेणेकरून मुलांना व्यवहारिक ज्ञान व्हावं, पैशाची देवघेव कशी करावी हे समजावं आणि त्याच्यामुळे हा आनंदी बाजार भरवलेला आहे.
या बाजारात आज बाहेरचे पण खूप लोक आले होते. सगळ्यांनी पाणीपुरी, इडली, उडीद वडे, पुन्हा आप्पे अशा खाद्यपदार्थाचा मनसोक्त आनंद घेतला आणि पोटभर सगळ्यांनी खाल्लं. भाज्या विकत घेतल्या. मकर संक्रांत जवळ आल्यामुळे पिना, बांगड्या, गळ्यातलं, कानातलं असं जे ग्रामीणचं असतं ते सगळं विद्यार्थ्यांनी विकत घेतलेलं आहे. खूप मोठ्या
नमस्कार, माझे नाव नयन नेताजी टिटे. मी आज 300 रुपयाची भेळ विकली. माझे
घरूनच सामान
घरना सामान आणले होते.